हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to my Anuved channel. आपल्या सर्वांच्या Anuved चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे Pihuची आणि वेदिकाची गॅदरिंग आणि आई आणि सागर भाऊंते आलेले आहे.
आता आजी ते आलेले आहे, एक वाजलेला आहे. आज शनिवार आहे, तर मी हनुमानाच्या मंदिरात चालले आता.
एक वाजलेला आहे. आईचे आणि सागर भाऊचे जेवण झाले आहे. मंदावहिनी जेवत आहे.
आणि आज गॅदरिंग पण आहे आमची, तर तुम्ही पुढे बघाल ते सर्व. काकाला सुट्टी म्हणून ते सिन्नरवरून आले सगळे लोक. आता मी चालले मंदिरात, चला तिकडे गेल्यावर भेटू. मी आता इथे हनुमानाच्या मंदिरात आलेले. दुपार असल्यामुळे ते आता बंद आहे, पण तरी मी दर्शन करून जाईल. इथे जे हनुमानाचं मंदिर आहे ते खूप सुंदर आहे. तिथली मूर्ती पण खूप सुंदर आहे, बट आता ते बंद आहे. त्याच्याच बाजूला गार्डन आहे. आम्ही दररोज रात्री येतो इथे. तर आता चला मी
टाटा कर, टाटा कर, टाटा कर त्यांना.
दिलं होतं मला.
बाय बाय कर.
त्याची गाडी येऊ बाबा वास
आदू चाललाय त्याच्या घरी आता.
आजू चाललोय सिन्नरला. बाय.
वेदिका
चाललंय
तू पिशवी घे ना.
आज चाललंय, थांब दोन मिनिटं करतो.
बाय.
बाय. आदू
मेकअपचा फोटो काढून पाठव मला ग्रुपला.
तो आता ज्वेलरी घातल्यावर.
तिथेच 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 गेल्यावर आजीला बाय कर.
अजून ते चालले. आजी थांबली आमचे गॅदरिंग बघायला.
एक नाही, दोन नाही, काय नाही तर आजी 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 येऊ का?
आदू चाललाय. हम्म.
हा, ये परत.
फोटोचं बात आहे, जर कविता झाली तर मी जाऊन येईल एकटी. असं मग आपण सोबत सोबत जाऊ.
चालेल चालेल.
तसं फोन करीलच मी.
हो हो.
जाऊ दे, म्हणजे ऍडमिट केलं का नाही अजून असं?
फक्त आलू नको वेदिका, चांगली आली पाहिजे.
अ, इथं
असं खोलते ना खालून बोल पण.
इथं वेदिकाच्या गॅदरिंगची तयारी चालू आहे. माझी पण आहे, मी पण चालू करेल आता थोड्या वेळात.
वेदिकाला फक्त ड्रेस दिलेला आहे, तिची ज्वेलरी स्कूलमध्ये घालणार आहे. घरी फक्त हेअरस्टाईल करायची आहे. तर मी आता तिची सागरवेणी घालते, सागरवेणी घालते.
मेकअप करायचा आहे.
हम्म. आजी थांबली आहे आमचा गॅदरिंग बघण्यासाठी.
काय करायचं?
नाही, ही बघा रडकी वेदिका अशी तयार झाली आहे. तर स्कूलमध्ये अजून ज्वेलरी घालायची तिला. आता मी चालली तिला घेऊन शाळेत. तर आता वेदिकाला मी स्कूलला सोडवायला चालली. वेदू इकडं बघ, तिला बाकीची ज्वेलरी स्कूलमध्ये देणार आहेत. आणि कोणता डान्स आहे तुझं नाव सांग एकदा डान्सचं.
नगाडा संतो भाजी पाहिजे.
नगाडा संग ढोल बाजे आणि बाजे रे बाजे ढोल बाजे असे दोन सॉन्ग एकत्र आहे तिचे. चाल, तिला स्कूलला सोडून येते मी.
वेदिकाला सोडला इथे. तर ह्या वेदिकाच्या क्लास टीचर आहे. तर सर बाकीच्या मुलींचे दागिने घालून झालेले होते ज्वेलरी, आणि या दोघी मुली राहिल्या होत्या. तर ते टीचर त्यांना ते घालून देतात ते बँगल्स आणि हार. कानातले पण होते, पण ती घरूनच घालून आलेली होती आणि ते मॅच झाले, त्याच्यामुळे काही गरज नाही पडली. तर आता मी वेदिकाला सोडून आले स्कूलमध्ये. आता Pihuचं मेकअप दाखवते तुम्हाला. तिला अजून गंध वगैरे लावायचं आहे. वेदिका ते लहान आहे, त्याच्यामुळे त्यांना काही ज्वेलरी घरी दिली नाही, तिला घरी दिलेली आहे. थांबा आता तिचा लुक दाखवते तुम्हाला. हे बघा, अजून टिकली लावायची आहे.
हाय.
पण एक प्रॉब्लेम झाला का मॅडमनी आजच तिची गॅदरिंग आहे आणि आजच एक मोठा पराक्रम करून ठेवला. हा बघा, आता याच्यावर कसा ती डान्स करणार आहे माहीत नाही. तर हे ती स्कूटीवरून पडली आणि थोडंसं घसरलं आहे या साईडला. <laughs> हात नाही लावून देत आणि डान्स कशी करणार आहे. थोडंसं घसरलंय त्या साईडला. तर आता बघू कशी डान्स करल ती, माहीत नाही.
तुम्हाला आज मी माझ्या न्यू फ्रेंड्सला दाखवेल. आज अं, माझे न्यू
तिला म्हटलं होतं गाडी घेऊन जाऊ नको जाऊ नको, आमचं ऐकलं नाही. तिकडं आमचं समोर मंदिर आहे हनुमानाचं, तिथं पाया पडायला गेली आणि घसरली आणि गाडीवरून पडली. आता तिचा गंधच राहिला लावायचा. तिला पाच वाजता बोलवलेलं आहे, सव्वा पाच झाले. Pihu टिकलीच छान दिसतीये. तर हा असा वेदी Pihuचा फायनल लुक आणि हा पाय मॉडेल. पैंजण घालायचे होते पण आता घालता येणार नाही.
घालू शकतोय दे तर.
नको नको घालू आता, काय हरकत नाही. चला आता हिला स्कूलला सोडून येते, मग आम्हाला जायचंय घरच्यांना.
जाऊ दे, नको. हॅलो गाईज,
तर आता आम्ही आलो आहे स्कूलमध्ये. तर बाकीचं तुम्हाला स्टेज वगैरे दाखवते सगळं.
तुम्हाला आज आम्ही मी नवीन फ्रेंड्स इन हे इंट्रोड्यूस करून देईल थोड्या वेळाने.
चला आता हिला सोडवते आणि मी खुर्चीवर जाऊन बसते.
हो,
आईन ते पण येणार आहे, पण ते मागून येणार आहे.
आम्ही इथे.
हे बघा, छान असं स्टेज केलं आहे. पब्लिक भरपूर आहे. ते सगळं मुलं ज्यांचे प्रोग्राम आहे ते.
हे इथे सगळे डान्सवाले मुलं बसवलेले होते आणि त्या बाजूला पॅरेंट्स बसलेले होते. ह्या Pihuच्या क्लास टीचर आहे, त्या पण खूप छान आहे स्वभावाला. तर अशा प्रकारे आणि वेदिकाचा तिसरा का चौथा डान्स होता, त्याच्यामुळे ती पुढे बसलेली आहे. आणि Pihuचा लास्ट होता, म्हणजे शेवटून तीन नंबरचा डान्स होता, त्याच्यामुळे ती खूपच मागे बसलेली आहे. तुम्हाला दिसेलच तशी ती नंतर. आता थोड्याच वेळात लगेच डा कार्यक्रम स्टार्ट होतोय.
तर इथे प्रोग्राम स्टार्ट झालेला आहे, लहान मुलांपासून सुरुवात आहे.
तर अशा प्रकारे पब्लिक बघा, खूप सारे पॅरेंट्स लोक आलेले होते. आणि दरवर्षी Pihuचा आणि त्यांचा डान्स सेपरेट असतो, म्हणजे लहान मुलांचा वेगळा, प्रत्येक क्लासचा वेगळा. हे हे या स्कूलचं पहिलंच वर्ष होतं की सर्वांचे एकत्रित डान्स होते आणि त्याच्यास त्याला भरपूर प्रतिसाद मिळाला आहे छान असा, म्हणजे कारण पब्लिक पण भरपूरच आहे.
Our school is not just a building of bricks and walls.
तर चला आता पुढचा प-, फ-, आधी first, second, third असे डान्स होत आहेत.
It is a place full of dreams, love.
Gujarat is not just a dance.
वेदिकाचा dance आहे आता.
It is a way of worshipping Goddess Durga with rhythm, colors, and happiness. And Dandiya adds sparkle to every celebration with its graceful twirls and shining sticks, where every step says Kemcho, Majama, and every heartbeat dances to Nagada Sang Dhol Baje. Music, please.
तर वेदिकाच्या हाईट तिच्या क्लासमध्ये सगळ्यात जास्त आहे, त्याच्यामुळे तिला सेकंड लाईनमध्ये उभं केलेलं आहे. आणि कॉपीराईट येतो व्हिडिओला, त्याच्यामुळे पूर्ण गाणं काही व्हिडिओमध्ये घेतलेले नाही आहे. तिचा संपूर्ण डान्स नंतर अपलोड करणार आहे, तर तो नक्की बघा. छान लहान आहे मुली पण छान डान्स केला सर्वांनीच.
વાહ, એટલું મસ્ત પરફોર્મન્સ હતું આ, આને તાલિયા તો લાગે જ છે. Okay, moving on to our next performance, the Tamil dance.
Friends, India is
Hi guys, आमचा इथे डान्स चालू आहे. हे आमच्या साऊथ इंडियन वाले मुलं आहे. आता तिथे तिथे डान्स चालू आहे. तिथं हे समोर दिया डान्स वाले, हे पहाडी डान्स वाले, सर्व डान्स वाईज बसलेले. आमच्या ह्या साऊथ इंडियन वाले गर्ल्स, हे आमच्या साऊथ इंडियन वाले बॉईज. मम्मी ते तिकडे बसलेले आहेत बघा.
ही ही- हिला तुम्ही ओळखतच असाल, अनुष्का. हिला पण ओळखत असाल, श्रुती.
हॅलो.
आमचा इथे एकच भाऊ आहे रे, रे, रे. एकच भाऊ आहे, बाकी सगळे वा- दुसरीकडे बसलेले. एक तर आलेलाच नाहीये. एक तिथे समोर, चार पाच समोर बसलेले. ए- एकच आहे इथे आमचा डान्स.
आम्हाला खूप सारे पागल पागल भाऊ आहे.
आमच्या ग्रुप मधला आम्ही दोघीच आहे. ही आम्ही दोघी आहे.
बाकीचे वेगळे वेगळे डान्स
ही आहे अनुष्का सातपुते, भार्गवी, हे सगळे वेगळे वेगळे झालेले.
आरोही पण.
हा, आमचा
बाकी आमचे भाऊ पण वेगळे वेगळे.
वेगळे वेगळे एक. हे बघा, वेदिका आली आहे.
अगं बाई, भारी डान्स केला.
वेदिकाचा डान्स झाला. इथं मेकअप चालू आहे.
आणले की काढून टाक.
वेदिकाचा डान्स झाला. आमचा डान्स होणार आहे थोड्या वेळाने. हाय.
आमची इथं गॅदरिंग चालू आहे.
शर्वरी, हाय हाय. एंजल, मनस्वी.
ज्वेलरी काढून घेतली त्यांची लगेच. हा हा, आईन पुन्हा आले, थोडं उशीर आले. शिवांश, शिवांश, स्नॅक्स भेटले त्याच्यावर. वेदिकाचा तिसरा डान्स होता आणि आई आई आणि पूनम एकदम करेक्ट टायमिंगवर आले. ते गेटमध्ये आले आणि तिचा डान्स चालू झालेला होता, त्याच्यामुळे त्यांना बघायला भेटला तिचा डान्स.
आरोहीने फर्स्ट टाइम मेकअप केला. आरो इकडं.
सतू आनय, सोहम आणि अनय अनय हाय. ब्लॉग चालू आहे. अनन्याचा सगळ्यात लाडका भाऊ आणि हा दुसरा लाडका भाऊ.
तर भार्गवी ड्रामा मध्ये आहे, ती एक टीचर आहे. बघा,
आणि लोंढेचा पाय. चलो बाय सर्वांना.
चला नंतर भेटू आता. हे कथ कथपुतली डान्स वाले. हे बी मी- ही पण माझी फ्रेंड आहे आलिया. हे मराठी डान्स वाले सर्व. हे बघा, हे दिया डान्स वाले सर्व.
हा आरोहीचा डान्स आहे. हे बघा, इथे ती दिसती, दिसत नसेल तुम्हाला, दोन नंबरला आहे बघा.
तर आम्हाला कुपन भेटलेले होते. त्या कुपनवर दोन चहा, दोन समोसे, एक पॉपकॉर्न असं होतं. आणि ज्याला अजून काय घ्यायचं असेल तर ते विकत घेऊ शकता, असे स्टॉल लागलेला होता तिथे. आणि राघव डान्स बघायचं सोडून त्याने एक मस्त झोप काढलेली होती आणि झोपेतून उठल्या उठल्या त्याला समोसा खायचा होता, त्याच्यासाठी खूप रडत होता तो. त्याच्यामुळे त्याला एक समोसा आम्ही आणून दिला होता. तो मस्तपैकी समोसा खात होता.
तिथले समोसे सँडविच संपले होते, आम्ही बाहेरून आणले बघा. त्यांनी ते घेऊन आले आम्हाला बाहेर.
घरी जायला उशीर होणार आहे, जेवायला खूप वेळ होणार आहे, म्हणून पार्सल आणलं आम्ही बाहेरून. बबलू भाऊंनी आणून दिलं.
कुठे पोरी?
बाय.
ए
Shouts and gives us the courage to dream.
<laughs> तो घेऊन असेल काहीतरी.
आई आपलं जर रडणं दोन अश्रू गळवून दाखवू शकते तिचं प्रेम, पण बाबांच्या डोळ्यात मात्र अश्रू कधीही येत नाही. बाबांचं.
तर ह्या प्रोग्रामला दहा साडेदहा होणारे होते, कारण पिहूचा लास्टवाला डान्स होता, त्याच्यामुळे आम्हाला थांबायचंच होतं. त्याच्यामुळे आम्ही इथेच नाश्ता वगैरे करून घेतला. असं बी संध्याकाळी आम्ही लाईट लाईटच जेवतो, त्याच्यामुळे आम्ही तिथेच थोडे समोसे वगैरे खाऊन घेतले.
ही मुलगा, ही मुलगी आहे. आरोही चिडली होती, आ माझ्यावर चिडली होती. आता तिथे बॉल डान्स चालू आहे.
सर्वांचा फेवरेट.
चला, आता आमचा डान्स आहे, आम्ही चाललो.
मला जायचं. चला चला चला.
आमचा डान्स आहे आता. फोन मम्मीकडे देणार आहे मी.
काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
आम्ही आता स्टेजच्या जवळ येऊन बसलेलो आहे. सीट रिकामे होते इथं म्हणून. पिहूचे पप्पा पण आले आहे पिहूचा डान्स बघायला. लकीली भेटला त्यांना. ते आताच आले घरी, जेवण करून आले आता. आता याच्यानंतर नेक्स्ट परफॉर्मन्स पिहूचा आहे.
आज हमारे विद्यार्थी आपको इमोशन, एक्सप्रेशन और डांस का साउथ कॉम्बो पैक लेकर आए हैं.
महाराष्ट्रातील मान्यवरांनो, साऊथ इंडियन डान्स म्हणजे दिवसाचा चार्जर. बीट सुरू झाल्या की शरीरात सुद्धा करंट धावत धावायला लागतो आणि आजचा परफॉर्मन्स इतका जोरदार.
आत्ता Pihuचा डान्स स्टार्ट होतोय. तर हा पण डान्स मी काय पूर्ण घेतलेला नाही आहे, कारण गाण्यांनी कॉपीराईट येतो. तर Pihuचा डान्स पण खूप सुंदर झाला आणि तो मी यूट्यूबला अपलोड केलेला आहे. ज्यांना बघायचा असेल त्यांनी नक्कीच बघा, खूप छान झालेला आहे तिचा पण dance.
Give them a big round of applause. Full and energetic performance.
I would like to request the instrumental team to please come on stage.
झालाय Pihuचा dance. पाहिला?
Dhruv Shinde, Samyak, backstage.
कधी आले?
I would like the students to please come on backstage.
हा,
Dhruv Shinde, Samyak Khairnar, Shlok Ahire, Prajwal.
भेटला पाहिला? लय भारी, एक
My dear children, I have given you rivers to drink, trees to breathe, and soil to grow food.
दुखला का पाय?
But look at me now, I am sick, wounded, and tired. Me every day, but give nothing back.
Pihuला लागेल असताना खूप छान डान्स केलाय तिने.
You fight, pollute, and destroy.
तर हा टेनच्या मुलींचा last festival dance, festival dance. Mummy ते एकदम टायमिंग वर आले Pihuचा डान्स बघायला. स्टार्ट झाला आणि ते आले होते. चला आता लास्ट.
हे आता जे बसेले ते या स्कूलचे ओनर आहे.
तर तिच्या पायाला दुपारी लागलं होतं Pihuच्या, तरी तिने डान्स केला. त्याच्यामुळे मम्मी इमोशनल झाली, थोडंसं तिला रडायला आलं आणि त्याचं पाहून आईंना पण थोडंसं त्या पण इमोशनल झाल्या. काय हरकत नाही, म्हणजे छान केला डान्स तिने. पायाला लागलेला असताना थोडंसं दुखत होतं, पण काही हरकत नाही. तर अशा प्रकारे आता डान्स त्यांचे झालेले आहे. तर ते सगळ्या मुली चेंज करून आल्या आहे, कारण त्यांना फोटो काढायचे होते.
हा फ्रेंड आहे तिचा, त्यांना ग्रुपने फोटो काढायचे. आता फोटो घेते त्यांचा.
तुम्हाला माझ्या फ्रेंड्स ओळख करून देते. हा नाही, ए! हा सोहम आहे, हा आमचा सगळ्यात विश्वासू भाऊ आहे. हा तू तू
आणि हा अनन्याचा लाडका भाऊ इन फ्रेम.
याच्यात एका मेंबरची कमी आहे. हा नाही, हा सोहम आणि हा हार्दिक. गपरे.
घरी गेले ते, उद्या आणल ना ती.
इथे मस्ती चालू होती मुलांची आणि त्यांना काही रील्स पण काढायच्या होत्या, पण उशीर झाल्यामुळे ते काही जमलं नाही. आणि या ज्या आहे त्या Pihuच्या, Pihuला म्हणजे क्लासमध्ये अनन्याच म्हणतात सगळे, तिचं रिअल नाव अनन्या आहे. तर ह्या तिच्या मिस आहे मागच्या वर्षीच्या सिक्स स्टँडर्डच्या, त्याही तिला खूप आवडायच्या.
मिस आहे लास्ट
ह्या त्या दुसऱ्या साडीवाल्या आहे त्या पण मिस आहे. त्या दोघी मिस त्यांना लास्ट इयरला होत्या, त्याच्यामुळे त्या त्यांना भेटून ते मस्त सेल्फी वगैरे काढत आहे. नाईन्थ आणि टेन्थच्या मुलींचा फेस्टिवल डान्स तो जवळपास अर्ध्या तासाचा होता. तर तो झाल्यानंतर हा नाईन्थ आणि टेन्थच्या मुलांचा सोल्जर डान्स, तर हा डान्सला वन्स मोर झाला आणि हा डबल डान्स झाला हा मुलांचा आणि याला प्राईज पण भेटले, फर्स्ट प्राईज भेटले. आणि हा लास्ट परफॉर्मन्स आहे ह्या Annual Day फंक्शनचा. तर छान झाला हा पण, खूप सुंदर झाला हा डान्स. आणि
चला, संपली आता गॅदरिंग आणि माझ्या मोबाईलची बॅटरी पण खतम झाली. चला आता चाललोय घरी.
सच में भाई, इस डांस ने तो।
चला, आम्ही गाडीपाशी आलोय आणि साडे दहाला गॅदरिंग संपलेली आहे. चला, जातो आता घरी. बाकीचे लोक मोठ्या गाडीमध्ये गेले.
तर लास्टला माझ्या मोबाईलची बॅटरी पूर्ण खतम झालेली होती, त्याच्यामुळे पुढे काय व्हिडिओ घेता आला नाही. असंही गॅदरिंग संपलेलीच होती. तर आई, पूनम आणि ते मिस्टर आले होते, तर त्यांच्या गाडीत ते पुढे निघून गेले आणि मी स्कूटी आणलेली होती, तर Pihu आणि मी आम्ही दोघी नंतर स्कूटीवर गेलो. थोडं उशीर लागला आम्हाला, साडेदहा पावणे अकरा झाले घरी जायला. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि दोघींचेही डान्स व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे, ते नक्की बघा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.